बनावट दिव्यांग प्रमाणपत्रांचा घोटाळा उघडकीस आलाय. बनावट अपंगत्व प्रमाणपत्र दाखवत सरकारी नोकरी मिळवल्याचं प्रकरण आता समोर आलेलं आहे. हा मुद्दा विधानसभेत उपस्थित करण्यात आल्यानंतर यावर सरकारने कठोर कारवाई करायला देखील सुरुवात केली. बनावट सातशे एकोणीस कर्मचाऱ्यांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र दाखवत नोकरी मिळवल्याची तक्रार सरकारकडे आली. त्यानंतर सरकारने यावर कठोर कारवाई केली. अपंग कल्याण मंत्री सावे यांनी म्हटलंय की केंद्र आणि राज्य सरकारच्या सूचनांनुसार अपंगत्व प्रमाणपत्रांची पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. अनियमितता दिसून आल्यानंतर कठोर कारवाई देखील करण्यात येणार आहे. सरकारच्या विविध योजनांचे लाभ घेण्यासाठी बनावट अपंगत्व प्रमाणपत्रांचा वापर करणाऱ्या सातशे एकोणीस कर्मचाऱ्यांविरोधात तक्रार मिळाली आहे. सावे यांनी दिलेल्या माहितीनुसार साताऱ्यात अठ्याहत्तर तर लातूरमध्ये सव्वीस कर्मचाऱ्यांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यांनी विधानसभेत सांगितलंय की Pune जिल्ह्यात बनावट प्रमाणपत्र दिल्यावरून एकवीस कर्मचाऱ्यांना त्यांच्या पदावरून निलंबित देखील केलं. त्यामुळे सावे यांनी म्हटलंय की नऊ ऑक्टोबर रोजी जारी केलेल्या सरकारी प्रस्तावात सर्व विभागांना अपंगत्व प्रमाणपत्रांची पडताळणी पूर्ण करण्याचे आणि आठ जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्याचं देखील त्यांनी म्हटलंय.